नमस्कार मित्रांनो, माझ्या Dipu ovalekar चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण फिशिंगसाठी आलेलो आहे. ते आज वसई तालुक्यामध्ये आहे आणि वसई तालुक्यामध्ये तुम्ही भिवंडीमधले खूप व्हिडिओ बघितले असतील. भिवंडीच्या स्पॉट मी भरपूर केले, मच्छी तुम्हाला पाहायला मिळले असेल. आज नवीन लोकेशनवरती आलेलं आहे. व्हिडिओच्या याच्यात तुम्हाला तो नवीन लोकेशनच वाटेल, कारण मी ते दोन तीन वेळा अगोदर येऊन गेलेलो आहे, तर मच्छी पण पकडलेलं आहे, पण ते वेळेला माझं स्वतःचं चॅनल नव्हतं. त्याच्यामुळे आज हे तुमच्यासाठी हे नवीनच आहे दाखवण्यासाठी आणि मला खूप आनंद होईल तुम्हाला दाखवण्यासाठी. बघूया आज इकडे काय मिळतो ते स्पॉट. तर एवढा जम्बो आहे का, मी इथे दोन तीन वेळा येऊन गेलेलो आहे आणि तुम्ही पाहाल तर खरोखर तुम्ही सांगाल का स्पॉट एवढा मोठा स्पॉट कसा काय. तर बघूया, मित्रानेच सांगितलं आपल्याला की आज बुधवार आहे, आजचं बुधवार आहे, तारीख आहे आज एकवीस एकवीस. तर बघूया आज काय भेटतो तो स्पॉट. तुम्हाला दाखवतो स्पॉट, माझ्या मागून तुम्ही बघा, एकदम जम्बो स्पॉट आहे, खूप मोठा आहे, खूप. आता जो तुम्ही आवाज ऐकतो ना इंजिनचा, तो पाण्याचा इकडनं पाणी सप्लायर होतो, त्याचाच आवाज येतो आहे. बघूया आज या स्पॉटवरती, नवीन स्पॉटवरती काय भेटतं ते. जसं भेटेल तसं तुम्हाला दाखवतो आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. खूप तुम्ही सपोर्ट करता तर खरोखर त्या याच्यातच. आणि हे व्हिडिओ जवळजवळ महिना झाला वाटते मी अपलोड केले नाही, कारण कामाच्या गडबडीत मला वेळच नाही मिळाला. बघूया आज. आज फिशिंगसाठी आपण रॉड ऑफ मशीन आहे जी आपली पेनची आहे आणि रॉड आहे आपला हा टुर्नामेंट, तो माझा फेवरेट रॉड आहे. आणि बारामुंडीसाठी आज वापरणार तर लुकानाचा टोमोड एकशे पंचवीस ग्रॅमचा आहे हा. याच्यावरती चान्सेस म्हणजे खूप म्हणजे खूप शंभर हंड्रेड पर्सेंट याच्यावरती लागतो आणि लागतो याच्यावरती. तर आज पण हा पण इथे आपण हाच वापरणार आहे. बघूया आज आज इथे काय होतं.
आपण या स्पॉटला तर आलेलो आहोत, पण प्रॉब्लेम असा झाला आहे का जवळजवळ एक तास झाला अजूनपर्यंत काही स्ट्राईक वगैरे काही नाही. पण मच्छी एवढी आहे याच्यात का भरपूर आहे, पण का लागत नाही ते काही समजत नाही. बघूया, आपण ट्राय करत राहूया, कधी स्ट्राईक होते ते बघूया. आणि एवढ्या मोठ्या स्पॉटमध्ये आम्ही फक्त दोघेच आहेत. एक सँडी आहे माझा मित्र, तो तो ह्या स्पॉटच्या पाठीमागे आहे. तर बघूया आता तो आता त्याला बोललो, इकडे बोलवलं मी, बघू ह्या साईडला काय लागतंय का. जर तुम्हाला दाखवू शकतो मी का एक असं काय बोलतात ते उमाला सांगतात ते करतात नाही बघा, ते सगळं किती स्ट्राईक येतात बघा इकडे तिकडे, भरपूर ठिकाणी आहे ते, कुठे ना कुठे तरी चालूच आहे ते.
बघा,
तर ती ही बारामुंडीची लक्षणं बहुतेक करून आहेत, कारण जेव्हा बारामुंडी त्या एखाद्या छोट्या याच्या मागे लागते थव्याच्या, तर ते पुढे पुढे धावत जाते. ते ही बारामुंडीचेच लक्षण आहे.
मित्रांनो, हा आहे सँडी. दोघांचे बघा झूम करून दाखवतो. आता दोघांनी स्पॉट चेंज केला, त्यांनी पॉपर लावलेला आहे आणि तो ह्या साईडला आला आहे आता समोरमध्ये. अर्धा पाऊन जास्त झाला, काही अजून काही स्ट्राईक वगैरे काय नाही. बघूया त्याला तरी काय स्ट्राईक लागते काय. त्यांनी पॉपर लावला आहे, तुम्ही दिसू शकता. हे बघा, पॉपरचं काय आहे का त्याच्यावरती लवकर स्ट्राईक होते. बघा आता नवीन <clears throat> या स्पॉटवरती त्याला काय लागतंय का बघूया. ओके, आणि पॉपर हा लँडिंग. ओके, आता बघूया आज काय आहे पॉपर. हा बघा, हा असाच खेचायला लागतो, तो टिचकी देऊन त्याला खेचायला लागतो.